मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. शॉपिंग काय पावसात सुद्धा आलाय. छान छान.
चला आता जाऊया बस.
आता आम्हाला इथंच घ्यायची सवय लागली आहे. दुकानदाराकडे जास्त मिळते माहिती आहे का इथल्यापेक्षा?
आपलं होलसेल आहे ना आपल्यापाशी.
नाही, इथल्यापेक्षा तिथं जास्त मिळते. तरी आम्ही का तर तुम्ही इथपर्यंत येताय.
नाही मॅडम, हे बघा तुम्ही नंतर माझ्याकडे बघा, नंतर घ्या.
हं, हं, हं.
पण 2-3 पॉईंट जास्त येतो.
नाही नाही, चांगलं असतंय सोडा, प्रश्नच नाही, म्हणून तर मी घेते ना.
हां,
आणि इथपर्यंत दारात आलेलं असते, मग का सोडायचं?
बरोबर आहे.
हे काय तिरफळ आहे? होय, तिरफळ, ओके.
हे त्रिफळ आहे, ते हिंग आहे, शहाजीरा आहे.
शहाजिरं आहे. ओके ओके, बस मला एवढी 50ची.
झाले ना 5? हां.
बस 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 बस. गोळ्या बिस्किटं सगळं. सकाळी सकाळी शॉपिंग. आज सकाळपासून मी ह्या कुंड्या भरल्यात. कुंड्यात मी माती टाकून घेतली होती, आता झाडं लावली आहेत. ही सदाफुली लावली आहे, तुळस लावलंय, गौरी लावलंय, कोरफड लावलंय, तुळस लावली, टोमॅटोची रोपं मिळाली लावली, खाऊचं पान लावलं. बघा किती प्रकार लावले मी आता. एवढं सकाळपासून त्याच्यातच होते आज. याच्यात गुलाब लावलाय. तुम्ही म्हणणार ह्याच्यात काय येणार, काय येईल ती. आता हे तो मान टाकलेला पपई आहे. पपई काय खाल्लेले टाकलं की लगेच येते, पण आपलं उगाचच कुंड्या भरवल्या तो. आणि इकडे एक आपलं काय काहीतरी आणून लावलंय. ते झाडांचं असंच असते, एकदा आणून लावायची सवय झाली की काय वाटेल ते आणून लावायचं आणि टोचायचं. एकेका कुंडीत किती लावले बघितलं काय. मला आता फक्त कुंड्या भरवायच्यात, फक्त भरवायचे. किती सुंदर दिसायला लागले बघा, किती छान रूप आलं रूप. आणि हे बकुळीचं झाड आपलं. झाडाचं सौंदर्य म्हणजे झाडाची सेवा आहे. प्राण्यांना खायला ते घालायचं म्हणजे प्राण्यांची सेवा आहे, झाडांची सेवा आहे. माणसांना विचारायचं म्हणजे माणसांची सेवा आहे. एक आहे का, सगळ्या गोष्टी या आपण केल्या पाहिजेत या जीवनात आल्यावर. फक्त काय आपणच आपलं आपण मिळवायचं आणि आपण खायचं आपण हे असं नाही. अगदी येता जाता सगळ्यांशी बोलणं, गप्पा मारणं ही सुद्धा एक प्रकारची सेवा आहे. जन्म बाईचा बाईचा सारख्या घाईचा. काय सांगायचं तुम्हाला, सकाळी एकदा उठलं की जे सुरू होतंय. अरे आज मंगळसूत्र घालायचं विसरले. मला असं काय मंगळसूत्र म्हणजे मंगळसूत्र म्हणून मी घालत नाही, एक <laughs> शो म्हणूनच घालते मी, फॅशन. तर आज हे बघा, हे मस्त आहे की नाही, छान आहेत की नाही, किती सुंदर आहे बघा. राहिले घालायचं, जाऊ दे म्हटलं, एकच एवढं घातलं. फॅशन आहे ना आता, एवढंच काहीतरी घालायचं. हल्ली गळ्याबरोबरचे खूप आहेत, गळ्यातली कानातली आलेली आहेत.
बसते बाई जरा, सकाळपासून वेळ मिळाला नाही. तर तुम्हाला सांगते, मी आता जे तुम्हाला म्हटलं ना की बाहेर आलं पाहिजे, सगळ्यांशी बोललं पाहिजे, केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही असं सोशल होणं म्हणजे काय, माणूस जर जेवढं सोशल असेल ना तेवढं तो किरकिर कमी करतो, रखरख कमी करतो. सोशल असणं म्हणजे काय, तर सोशल वर्क करणं म्हणजे सोशल असणं काय नाही, तसं नाही आहे. घरातनं बाहेर पडून तुम्ही जेवढं स्वतःला इतर सर्व गोष्टींबरोबर एंगेज कराल त्याला म्हणायचं सोशल असणे. म्हणजे अगदी तुम्ही गार्डनिंग करू शकता, गप्पा मारू शकता, योगा करू शकता, एक्झरसाईज करू शकता, एकमेक म्हणजे इतर लोकांच्यात जाऊ शकता, वॉकिंगला जाऊ शकता, मार्केटला जाऊ शकता, भाजीला जाऊ शकता, एखाद्या NGOमध्ये जाऊन काम करू शकता. लोकांना काय वाटतं, सोशल व्हायचं, सोशल व्हायचं, सोशल सर्व्हिस करायची म्हणजे फक्त एखाद्या ठिकाणी जायचं समाजसेवा करायची, एखाद्या ठिकाणी जायचं समाजसेवा करायची. तसं नाही आहे. ही प्राणी मात्रांची पूर्ण काय म्हणतात त्याला, पंचभूतांची, महाभूतांची, भूत नव्हे, पंचमहाभूतांची सेवा करणं ही सुद्धा तुम्हाला मी सांगते हे म्हणजे सोशल होणं आहे. म्हणजे याच्यात तुम्ही स्वतःला एंगेज करून घेतलं पाहिजे. काय होतं माहिती आहे, बऱ्याच वेळेला आपण चिडचिड करतो, रखरख करतो. कधी करतो माहिती आहे का, की आपण जेव्हा सोशल होत नाही, आपण घरातच राहतो, एकटे राहतो, आपल्या आपल्या विचारात राहतो, तेव्हा आपण हे सगळं आपलं सुरू होतं. अगदी सासूसून भांडणं म्हणा, जावाजावांची भांडणं म्हणा, नवरा बायकांच्यातल्या कुरबुरी म्हणा, त्या का होतात, तर ह्या एकटेपणामुळे होतात, एकल कोंडेपणामुळे होतात. यासाठी तुम्ही असं बाहेर पडलं पाहिजे, सगळ्यांशी बोललं पाहिजे, तुमचं इंटरॅक्शन झालं पाहिजे बघा सगळ्या गोष्टींशी. तुमचं कसं होतंय, सगळं ऑनलाईन ऑनलाईन करता किंवा एखाद्या मार्टला मोठ्या जाता, भरा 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 महिन्याचं सगळं सामान भरता, तुमचं आयुष्य म्हणजे पूर्ण पुढचा महिनाभर तुम्ही घरातच हो, होते की नाही असं? तसं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे आमच्यासारख्या ठिकाणी तर अगदी मी तुम्हाला सांगते, 60 नंतर तर अगदी स्पेशली तुम्ही हे असंच राहिलं पाहिजे की रोज तुम्ही घरातनं बाहेर पडलं पाहिजे. त्यानिमित्ताने तुमची हालचाल होते, फिजिकल ॲक्टिव्हिटीज होतात, लोकं दिसतात, इंटरॅक्शन होतं, संभाषण होतं, बोलणं होतं. बोलणं म्हणजे काय, गप्पा नव्हे हो, सारखं आपलं घेतला फोन, हॅलो कशी आहेस, काय आहेस, काय खाल्लं, झालं सुरू झालं यांचं बघा, कुणाशी ना कुणाशी तरी सारखं सारखं आपलं हे घेतलं की तुमचं सोशल असणं. सोशल असणं म्हणजे सातत्याने तुम्ही कुणाशी तरी इंटरॅक्शन करत राहणं, कुणाशी तरी संभाषण करत राहणं, बोलत राहणं, कुणाला तरी मदत करत राहणं. मदत म्हणजे काय, फक्त पैशाची किंवा असं नाही, फिजिकल करायला पाहिजे असं पण नाही की तुम्हाला नाही शारीरिक होत आहे, मानसिक करा, इमोशनल करा, सल्ला द्या, गोड बोला, गप्पा मारा. अगदी साधा साधा आपण म्हणू शकतो, हां छान आहेत की, मस्त घातलाय आज ड्रेस, मस्त आहे, आज काय घातलंय बघूया, गळ्यात काय घातलंय, कानात काय घातलंय. हे सुद्धा इंटरॅक्शन खूप महत्त्वाचं आहे.
तुम्हाला कसं होतं माहिती का, सकाळी सकाळी उठल्यावर काही वेळेला आपली सुद्धा चिडचिड होते हो, काही वेळेला होतं असं काही, कारण आपल्या मनाप्रमाणे <laughs> काही गोष्टी होत नाहीत आणि आपल्याला आपल्याच मनाप्रमाणे सगळं व्हावं असं इच्छा असते, मग तसं होत नाही ना, मग आपली चिडचिड होते. मग तशा वेळेला काय, म्हणून ते सकाळी मॉर्निंग वॉक फार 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 महत्त्वाचं आहे. उठायचं मस्तपैकी. आम्हाला तर ती पूर्वी तर मी तशीच काय पारोसा गोळा जात होते मी, पण अलीकडे अजिबात या 2 वर्षात मी पारोसा जात नाही. छानपैकी व्यवस्थितच जाते म्हणजे. मग त्यामुळे 1-2 देवळं आहेत, त्यांच्याशी देवांना भेटायचं, देवांचा आशीर्वाद घ्यायचा, देवांशी बोलायचं, त्यानिमित्ताने तिथल्या भक्तांशी बोलायचं, तिथं येणाऱ्या लोकांशी हसायचं. छोट्या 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 कृती केल्या जातात. आणि उठल्या उठल्या आपण एखाद्या गोष्टीवरून जर का काही चिडलो असू किंवा आपल्या मनाविरुद्ध काही झालं असेल किंवा काही असं होऊ शकतं, तर मग अशा वेळेला जेव्हा तुम्ही बाहेर पडता तेव्हा ते सर्व विसरून जाता आणि तुमचं मन एकदम फ्रेश होऊन जातं. तो प्रॉब्लेम, ती घटना आहे त्या ठिकाणीच असते, काही बदललेली नसते, पण तुम्ही मात्र बदललेले असता. म्हणून तुम्ही सोशल होणं फार आवश्यक आहे, फार म्हणजे फार आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला कसं होतं की नवरा बायको, सासू सून यांच्यामध्ये भांडणं होतात, कारण की एकमेकांच्या सहवासाचा अतिरेक आणि त्यामुळे एकमेकांच्याकडनं सतत अपेक्षा, एकमेकांना दुर्लक्ष करणं हे नाहीच, सारखं एकमेकांच्या पायात पाय घालणे, एकमेकांना त्रास देणे, एकमेकांच्याकडनं अपेक्षा करणे आणि ते अपेक्षाभंग सहन झाले असं म्हणून आरडाओरडी करणे, हे सारखं होत असतं. आणि मग त्यामुळे मग ह्या कुरबुरी होतात, मनस्वास्थ्य हरवतो, शरीर स्वास्थ्य हरवतो, मग कौटुंबिक स्वास्थ्य हरवतो. तर आता सहजच मला असं वाटलं की मी तुम्हाला जे असं सारखं दाखवत असते, कधी चुरमुरेवाला येतोय, कधी केळीवाला येतोय, कधी फळवाला येतोय, कधी आता कधी ती लिंबू विकणारी बाई येते, कधी हे मसालेवाले येतात मामा, असं सारखं कोणी ना कोणीतरी येत असतं, काहीतरी खरेदी मी करत असते, मुद्दाम बाहेर जात असते, त्यांच्याकडनं घेत असते, त्यांच्याशी बोलत असते. का तर 60 नंतर आपलं बाहेर जाणं म्हणजे कामानिमित्त बाहेर जाणं किंवा कामं सारखी सारखी आपली निघत नाहीत, कामं आपली कमी होतात, मग आपलं इतरांशी इंटरॅक्शन फारसं होत नाही, त्याच त्याच व्यक्तींशी होतं, त्याच त्याच गप्पा होतात आणि मग हळूहळू त्याच त्याच गप्पांमधनं तू मला विचारली नाहीस, मी तुला विचारलं नाही, असं म्हणून अपेक्षा, अपेक्षाभंग आणि अहंकार दुखवणं, इगो दुखावणं, अपमान होणं, ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. म्हणून मी तुम्हाला म्हणत असते की मी नेहमी हे असं अनोळखी लोकांशी बोलत असते की ज्यांच्याकडनं आपल्याला अपेक्षा काही नाही, फक्त आपलं सहजपणे बोलायचं, 4 शब्द बोलायचे.
आणि मी हे तुम्हाला का दाखवते, तुम्हाला वाटतं हे काय दाखवतात, हे काय दाखवतात. मी हे का दाखवते की अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. आता आम्हाला हे सर्व शक्य आहे. आता मोठ्या मोठ्या टॉवर्स असतात, फ्लॅट्स असतात, त्या ठिकाणी तुम्ही काय करणार? तुम्हाला माणसंच दिसत नाही. तुम्ही बंद जेलमध्ये असल्यासारखंच एक प्रकारचा जेलच आहे तुमच्या नशिबाला आलेला, सोन्याचा पिंजरा आहे तो. आणि मग काय करायचं, मग तुम्ही त्या सोन्याच्या पिंजऱ्याच्यामध्ये आतमध्येच असता, उडत फडफडत. पण माहिती आहे का की त्यातनं सुद्धा बाहेर पडायला पाहिजे बरं का. संध्याकाळी तुम्ही बाहेर जायला पाहिजे, काहीतरी आणलं पाहिजे, केलं पाहिजे. मग तुम्ही लगेचच सगळं ऑनलाईन मागवता. ते कुलपं कोण घालणार, बाहेर कोण जाणार, कपडे कोण बदलणार, आवरणार कोण, हजार गोष्टी. पण ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप आवश्यक आहे हो तुमच्यासाठी. तुम्ही छान राहायला, तुम्ही कपडे बदलले की तुमचं मनही फ्रेश होतं, मस्त होतं. आपण काय करतो सांगा बरं, असू दे राहू दे, असू दे राहू दे म्हणून सगळं चांगलं चांगलं जे आहे ते भरून ठेवतो बॅगांमध्ये, कपाटांमध्ये, आणि तेच तेच काहीतरी जुनाट विटकत किंवा तीच तीच वस्तू आपण सारखी सारखी वापरतो. अगदी साध्या कपबशा आणि भांडीसुद्धा बघा, माझंसुद्धा तेच आहे. कपबशा आणि भांडी त्याच त्याच आहेत, नवीन काढतच नाही, नवीन भरलंय सगळं. ते काढायला पाहिजे का नको, ते कधी वापरणार, नाहीच वापरायचं. घेताना मात्र दरवेळेला दुकानात जायचं, घ्यायचं, सुंदर दिसलं की घ्यायचं आणि घेऊन यायचं. आता रात्री काल 12 वाजता मी व्हॉट्सअपला होते, अजूनही चालूच होतं माझं, रात्री 12 वाजले तरी त्या मैत्रिणीनं छान छान दागिने आले, छान छान गळ्यातली आली आहेत म्हणून टाकली टाकली टाकली, आणि हे घ्या ते घ्या. आणि तिला आता माझी आवड माहीत झाली आहे आणि मी पण इतकी त्याला बळी पडले की मला काही काही गोष्टी इतक्या आवडल्या आणि मला वाटलं घ्याव्याच आता. आणि मग मी एक विचार केला की ऑलरेडी मी 3 पोती भरून ठेवलेली आहेत, कुणाला तरी वाटायची म्हणून. तर म्हटलं, मग मी ठरवलं की घेईन मी. मग मी त्या मैत्रिणीला सांगितलं मी घेईन पण पुढच्या आठवड्यात घेईन. मग ती म्हणली ऑफर जाईल. म्हटलं जाऊ दे, ऑफर गेली तर गेली, त्यात काय एवढं मोठंसं. आपण त्या ऑफरच्या पायी अनावश्यक कितीतरी गोष्टी घरात आणून भरतो, डंप करतो, पुन्हा बघतसुद्धा नाही, वापरत तर नाहीच, बघतसुद्धा नाही. हे मी परवा जेव्हा असं संपूर्ण एक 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 आता आवरायला काढायला लागली ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं की किती वस्तू आहेत, किती वस्तू आपण आणलेल्या आहेत, बघितलेल्या पण नाही आहेत आणलेल्या वस्तू, वापरणं सोडा. आणि बायकांच्या बाबतीमध्ये, साड्या बिड्यांच्या बाबतीत हे कायम होत असतो. पूर्वी तरी सोन्याच्या दागिन्यांच्या बाबतीत होतं हे, पण इन्व्हेस्टमेंट तरी असायची ती. आता तर आपण हे खोटे दागिने किती आणतो, किती आणतो, किती. आता मी तुम्हाला सांगते, बरोबर माझ्या मते मी 16 वर्षांनी हे घातलं, 16. माझ्या मुलाच्या लग्नाच्या आधी मी एकदा हे घातलं होतं.
त्याच्यानंतर मी आज ते मला असं मी आवरावरीत मला सापडलं, ते मी काढलं, मी ते घातलं. म्हटलं की आता एक 2-4 वेळा वापरायचंच आहे. तेव्हा कितीला घेतलं होतं कुणास ठाऊक, पण बघा त्याचीसुद्धा म्हणजे त्याची तेव्हा किंमत होतीच ना, पण मी वापरलंच नाही. असं कितीतरी काहीतरी कितीतरी गोष्टी आहेत आपल्याकडं की आपण त्या हौसेपोटी घेतो, आणतो. याला इलाज नाही बरं का. आपण हे मी जरी सांगितलं तुम्हाला तरी मी परत खरेदी करणार, तुम्ही सुद्धा करणार. फक्त मी तुम्हाला एवढंच म्हणेन की खरेदी करा, पण काय ते वापरा. करा खरेदी, काय आता करायचीच आहे ना तुम्हाला, करा. आहे ना इच्छा, आणायचंच आहेत ना नवीन नवीन वस्तू, आणा, पण ते वापरा बाई, वापरा. आणि मग कुणाला तरी देऊन टाका, ते घरात पण ठेवू नका, म्हणजे आणि कुणाची तरी हौस होऊन जाते. बघा माझं म्हणणं तुम्हाला पटतं का? कारण मी ह्या वर्षीच ठरवलेलं आहे की बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ज्या आपण वापरत नाही, त्या छान जरी असतील तरी त्या जे कोणी वापरतात त्यांना द्यायच्या, असं मी ठरवलेलं आहे. अंमलात आणलं की सांगत जाईन. बऱ्याच वेळेला मी अंमलात आणते, पुन्हा एकदा नाहीतर बांधून वर ठेवते, कारण शेवटी मी पण माणूसच आहे, तुमच्यासारखीच आणि स्त्रीच आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं होईल वापरायला मिळेल का असं वाटून मी पण त्या गोष्टी ठेवत असते. पण हे नाही ठेवलं पाहिजे. विशिष्ट वयानंतर आपण जरासं हलकं केलं पाहिजे घर, आणि घरातला पसारा मोकळं मोकळं दिसलं पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही असं करायची तुमची मानसिक स्थिती आहे का? पण भरणं तर आपण चालू ठेवणारच आहोत, आपली घरभरणी तर आपण नेहमी करणार आहोत, कारण की तो आपला स्वभाव आहे. समोर दिसलं की आणायचं, कारण की तो संयम आपल्याला नाही, मला तर नाहीच नाही, कंट्रोल नाही मला तो. मग काय करूया, ठीक आहे आणलेलं भरूया आणि आपण जिवंत आहेत तोपर्यंत ते कोणाला तरी देऊन टाकूया वापरायला. परवा मी एक साडी अशीच, माझी एकदम छान साडी, आवडीची साडी बरं का, नेहमी लाल साडी म्हटली की मी तीच बाहेर काढायची. मग मी त्या दिवशी ठरवलं की नाही, ही साडी आता द्यायचीच आपण, का तर कुठलाही लाल रंगाची साडी म्हटली की मी तीच काढत होते, मला आवडायची ती, कारण त्याच्यावर मी छान ब्लाऊज पण शिवून घेतलं होतं, सगळं होतं, आणि त्याच्यावर कुठलंही ब्लाऊज छान दिसायचं. मग मी मन घट्ट केलं आणि ती साडी पहिलं हातात आल्यावरती मी ती दिली. आणि परवा एक ज्यांना मी दिली त्या ती नेसून चालले होते नेक्स्ट डेच. मला एवढं वाटलं किती छान आहे नाही साडी, मस्त आहे. आणि त्यांनी नेसल्यावर मला जास्त आनंद झाला. हे मला कळलं, नवीन कळलं की एखादी चांगली गोष्ट आपण वापरतो तेव्हा आपल्याला कळत पण नाही, आपण घालतो तेव्हा आपल्याला कळत नाही, पण आपण ती दुसऱ्यांनी जेव्हा घातलेली असते ती आपल्याला बघायला मिळते ना. आणि ते मला खूप छान वाटलं आणि मला तो आनंद झाला. आणि मला हा नवीन शोध लागला की आपल्या आवडीची वस्तू समोरच्या व्यक्तीच्या अंगावर छान दिसली आणि तिनं वापरली की आपल्याला खूप जास्त आनंद होतो, जो आपण वापरल्यावर होतो त्याच्यापेक्षा कितीतरी खूप जास्त असतो तो. बघा, अनुभव घेऊन बघा, आवडीच्या वस्तू देऊन बघा.
दिवसांनी या ठिकाणी आज व्हिडिओ करते. उन्हाळा होता नाही, त्यामुळे नकोच वाटायचं. आता जरासा पाऊस आला, वारा आला, रान लागले नाचू. तर बघा कसं वाटतंय. ही बघा, ही नवीन साडी. ही पूर्वी तुम्ही साडी बघितलेली आहे, पण मी आज काय दाखवतेय तर ब्लाऊज शिवून आलाय, मावशींनी शिवून पाठवलंय. बघा कसं झालंय, छान झालंय, छान झालंय की नाही ब्लाऊज? मस्त. काय मावशी आमच्या ब्लाऊज शिवतात खरंच की. असं ब्लाऊजवाली मैत्रीण पाहिजे आपली, म्हणजे बरं होतंय. बघा किती छान छान वाटतंय ना, मस्त मस्त. बांगडी तेवढी मॅचिंग घालायची राहिली, काहीतरी आपलं घातलंय, पण मला छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय. आणि हे पण मी कसं छान बांधलंय बघितलं काय, नुसतं असं उलटं करून बांधलंय आणि वरती असं आपण आंघोळीला जाताना बांधतो तसं, किंवा दिवसभर घरामध्ये ना केस पडू नयेत एवढीच इच्छा असते माझी. ते जर का आपण केस सोडले किंवा क्लिप लावली किंवा खेकडा क्लिप लावली की ते केस गळतातच. एखादा एखादा तरी का होईना रोज गळणारच की, कारण केसांचं आयुष्य संपलं की केस गळणार, त्यात काय एवढं मोठं. तर असं हे आहे. मला ही तुम्हाला साडी दाखवायची होती गप्पा मारत मारत. तुम्ही म्हणता मॅडम तुमच्यामुळे आम्ही आनंदी राहायला शिकलो, तुमच्यामुळे आम्ही साड्या वापरायला शिकलो, तुमच्यामुळे आम्ही खायला शिकलो, तुमच्यामुळे आम्ही सोप्या सोप्या रेसिपी आमच्या पुन्हा आठवणीत आल्या आणि त्या करायला शिकलो आणि आम्ही आनंदाने जेवायला शिकलो, ठेवणीतल्या साड्या काढायला शिकलो, ठेवणीतले दागिने खोटे नाटे आहेत तेही वापरायला शिकलो. नाही तर पूर्वी आम्ही खरेच वापरायचो, आता आम्ही तुमच्यामुळे आम्हाला लक्षात आलं की अरे ह्या मॅडम करतात तर आम्ही का नाही, असं चक्क तुम्ही लिहिता. म्हणूनच मी म्हणते नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home. या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आणि मी काय म्हणते, ज्ञानार्जन देणारे चॅनल, इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट. Enjoy life.